मित्रा, एक गोष्ट लक्षात ठेव, अपयश येणं चूक नाही, अपयश येणं गरजेचं आहे. हो, कारण अपयश हा शेवट नसतो, तो यशाकडे जाणारा पहिला पायरी असतो. आपण लहान असताना चालायला शिकलो तेव्हा किती वेळा पडलो, पण पडलो म्हणून चालणं सोडलं का? नाही ना. मग स्वप्नांसाठी पडायला का घाबरतो? लोक म्हणतात, अरे जमणार नाही, आधीच खूप प्रयत्न झालेत, तुझ्यासारख्याला काय जमणार? पण ऐक, दररोज उठून प्रयत्न करणारा माणूस कधीच अपयशी ठरत नाही. मी एक नियम बनवला आहे, त्याला म्हणतो show up rule. काहीही झालं तरी दररोज हजर राहायचं, स्वप्नासाठी, कामासाठी, मेहनतीसाठी. कारण तुम्ही काळजी करत असल्याचं नाटक करू शकता, पण तुम्ही हजर आहात की नाही हे नाटक करता येत नाही. दररोज येतात तेच शेवटी जिंकतात. आज नाही जमलं, ठीक आहे, उद्या पुन्हा ये. सहा महिने लागतील, एक वर्ष, दोन वर्ष चालेल, पण सोडायचं नाही. यश म्हणजे जादू नाही, ते एक दिवसात घडत नाही. यश म्हणजे हजार वेळा प्रयत्न करूनही एकदा अजून म्हणणं. लोक विचारतात, सक्सेसचा सिक्रेट काय आहे? टॅलेंट, पैसा, जेनेटिक्स? नाही मित्रा, यशाचं खरं सिक्रेट आहे सातत्य, चिकाटी, टिकून राहणं. मी अपयशी झालो नाही, मी फक्त काम न करणारे दहा हजार मार्ग शोधले आणि मला फक्त एकच योग्य मार्ग हवा आहे. आयुष्यात आपण खूप काही गमावतो, माणसं, संधी, वेळ. पण जे माणसं पडूनही उभी राहतात, आघात झेलूनही लढतात, तीच पुढे जाऊन इतरांना प्रेरणा देतात. तू ससा नाहीस, ठीक आहे, कासव हो, पण थांबू नकोस. दररोज थोडंसं का होईना पण पुढे जा. कारण Champion आणि सामान्य माणूस यात एकच फरक असतो. Champion दररोज येतो, तो अपयशाला शिकवण मानतो. म्हणून आजपासून एकच ठरव, पडशील पण उठशील, हरशील पण शिकशील आणि दररोज शो अप करशील. कारण जे दररोज येतात तेच एक दिवस जिंकतात.